नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज सात जानेवारी, काल सहा जानेवारी म्हणजेच दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण नावाचं जे वृत्तपत्र सुरू केलं सहा जानेवारी अठराशे बत्तीसमध्ये, आणि त्याची आठवण म्हणून हा दिवस पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. एक त्या निमित्तानं एक थोडीशी खंत म्हणा किंवा एक थोडेसे काही मुद्दे तुमच्यासमोर ठेवायचे आहे. गेली पाच वर्षे मी स्वतः, आता सहा वर्ष साडेपाच वर्ष झाले Analyser वरती Video करतो आहे आणि त्याच्याही काही दिवस आधीपासून Sushil Kulkarni यांनी जेव्हा Analyser सुरू केलं. समाज माध्यमं कोरोनाच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा विस्तार झाला, कारण की बाकीच्या माध्यमांवरती मर्यादा आलेली होती. त्याचा एक फायदा ह्या समाज माध्यमांनी असं घेत असा घेतला की ते अतिशय खोलवर जाऊन बस पोहोचली, लोकांना त्याची आवड निर्माण झाली, कारण की जवळपास एक दीड वर्ष सगळं जगच एका अर्थाने ठप्प होऊन पडलेलं होतं आणि माहिती एकीकडून दुसरीकडून पो- पर्यंत पोहोचवायला समाज माध्यमा इतकं सहज, सोपं, विश्वासार्ह आणि प्रत्येकाला उपलब्ध असेल असं दुसरं काही नव्हतं. आणि तो फायदा घेऊन एकदाही समाज माध्यमं आतपर्यंत पोहोचली, त्यांना एक अतिशय विस्तृत असं विवस प्रेक्षक म्हणा, दर्शक म्हणा, काय जे म्हणते, किंवा बरेच जण नुसतं ऐकतात कानात घालून, तर त्या अर्थाने श्रोते सुद्धा. आणि एकदा हा हक्काचं ही एक बाजारपेठ तयार झाली म्हणल्याच्या नंतर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचते, देश विदेशात पोहोचते, तातडीनं पोहोचते. ही जी ताकद होती या समाज माध्यमाची. आम्हाला जी खंत व्यक्त करायची की काल दर्पण दिनाच्या निमित्तानं सगळी जी काही चर्चा होत होती झाली, Maharashtra मध्ये कार्यक्रम झाले, ते बहुतांश प्रस्थापित माध्यमांच्याच मधल्या लोकांनी आणि माध्यमाच्या मध्येच काम करणाऱ्या लोकांनी साजरे केले. म्हणजे छापील वर्तमानपत्र त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत आणि काही प्रमाणामध्ये इलेक्ट्रॉनिक्स जे चॅनल्स आहेत त्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक्स पत्रकारिता. पण ह्याच्या पलीकडे जाऊन समाज माध्यमांवरती जे काय चालू आहे, समाज माध्यमावरती जी काही लोक काम करतायत त्याची का नाही दखल घेतल्या गेली? माझ्यासारखा जो माणूस गेले पाच साडेपाच वर्ष काम करतोय, मी तरी प्रत्यक्ष पत्रकारितेच्या क्षेत्रामधला नाहीये, किंवा ज्याचं चॅनल अतिशय चांगल्या पद्धतीनं चालतं अनेक जोगळेकरांसारखा, हे काही आम्ही पत्र प्रत्यक्ष पत्रकारितेतले नाही आहेत आम्ही. पण भाऊ तोरसेकर असो, प्रभाकर सूर्यवंशी असो किंवा Sushil Kulkarni असो, ह्यांनी प्रत्यक्ष हार्डकोर पत्रकारिता केलेली आहे ना. हे वर्तमानपत्रामध्ये ह्यांनी कामं केलेली आहेत, दीर्घ अनुभव आहे. आमच्या वयाचा इतका तर अख्खाच्या अख्खा एकट्या भाऊंचा अनुभव आहे या क्षेत्रातला.
मग हे लोक आज समाज माध्यमावरती जेव्हा प्रभावीपणे काम करतायत, यांच्या Video सरासरी पन्नास हजार पर्यंत गेलेले आहेत. एखादा खूप चाललेला Video पाच दहा लाखापर्यंतचा सोडून द्या आणि सात आठ दहा हजारावरती अडकलेले सोडून द्या. सरासरी जरी काढली म्हणलं तरी ह्यांचे Video पन्नास हजार ते एक लाख पर्यंत चाललेत रोजचे. इतका मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांना दर्शक, प्रेक्षक, श्रोता उपलब्ध आहे आणि त्यांची तुम्ही प्रत्यक्ष ह्या सहा तारखेला जानेवारीला दखलही घ्यायला तयार नाही. दर्पण दिनाचे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होत असताना केवळ ह्या व्यक्ती म्हणून मी माझ्या परिचयातल्या त्यांचे चॅनल्स अतिशय चांगल्या पद्धतीनं चालतात. भाऊंचा प्रचंड मोठा अनुभव, त्याच्यानंतर प्रभाकरकडे असलेली ती जी सगळी जी आकर्षक मांडणीची जी पद्धत आहे तांत्रिकदृष्ट्या सरस असण्यास, सुशीलची आकर्षक अशी शैली आहे. हे तिघं पत्र प्रत्यक्ष पत्रकार आहेत म्हणून मी त्यांची नावं घेतली. बाकीचे खूप आहेत पण ते प्रत्यक्ष स्वतः पत्रकार नाही, त्याच्यामुळे मी त्यांचा उल्लेख आजच्या ह्याच्यात करत नाही. हे प्रभावीपणे गेल्या पाच एक वर्षातलं तर म्हणजे कोरोनापासूनचं तर ठळकपणे समोर आलेलं आहे, सगळ्यांच्या समोर हे सगळं मांडतायत आणि ही माध्यमं बाकीची त्यांची दखल घ्यायला तयार नाही. ज्यांना आधीचा अनुभव होता, सुशील सारख्यांना तर इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचा पण अनुभव होता, त्याही वाहिन्यांमध्ये काम केलेलं आहे. सगळा अनुभव गाठीशी घेऊन एक माणूस समाज माध्यम ताकदीनं उभं करतो. दहा लाखाच्या पुढे त्याचे सबस्क्रायबर आणि त्रेचाळीस चौवेचाळीस कोटीच्या पुढे व्ह्युअर जातात. इतकी जी ताकद ज्या नवीन माध्यमांमध्ये आलेली आहे. अजून एक तुम्हाला मी मुद्दा सांगतो. एरवी एखादी गोष्ट कुठे आल्यानंतर बातमी ती वर्तमानपत्र पोहोचायचं, लोकांपर्यंत जायचं. आता परिस्थिती अशी आलेली आहे की कुठल्याही वर्तमानपत्रात छापून आलेली बातमी तिचा फोटो काढून तो तुम्हाला सोशल मीडियात टाकावा लागतो. तुम्ही व्हॉट्सअपवर टाकता, इन्स्टावरती टाकता, फेसबुकवरती टाकता, नंतर ते सगळ्यांना माहीत होतं. म्हणजे ही काय अवस्था झालेली आहे आज. म्हणजे ह्या सगळ्या माध्यमांना आज कुबड्या कोणाच्या वापराव्या लागायला लागल्यात की समाज माध्यमाच्या वापराव्या लागायला. तुमचा एखादा लेख आला, तुमची बातमी आली, तुमचा फोटो आला वर्तमानपत्रात, तर एरवी ते वर्तमानपत्र लोकांपर्यंत पोहोचायचं. माझे स्वतःचे तुम्हाला मी तीन वैयक्तिक अनुभव सांगतो. मी महाविद्यालयीन विद्यार्थी होतो. दैनिक मराठवाडा नावाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी हवा कॉलेजची नावाचं एक सदर चालवलेलं होतं आणि त्याच्यामध्ये विविध महाविद्यालयाचे प्रतिनिधी म्हणून अभियांत्रिकी महाविद्यालयाचा मी त्याच्यामध्ये प्रतिनिधी होतो आणि दर मंगळवारी ते सदर यायचं. त्याच्यामध्ये जर आपला एखादा लेख आला आणि त्या महाविद्यालयाच्या याच्यामध्ये ग्रंथालयामध्ये ते वर्तमानपत्र आहे, आपला लेख कोणीतरी वाचतं, हे चित्र पाहिल्याच्या नंतर मोठा आनंद व्हायचा आणि लोकांना सांगायचं की बघा माझा लेख आलाय, माझं नाव आहे, ते जे काळ्या अक्षरात दिसत आहे ते ठळक असं.
पण ते प्रत्यक्ष फिजिकली हातात आणि त्यालाही मर्यादा होती. मग ते कोणीतरी वाचणार, ओळखीच्यापैकी कळवायचं तर काय मुद्दाच नाही, कोणी चुकून माकून का होईना पत्र लिहिणार. नंतर दुसरं इलेक्ट्रॉनिक्स माध्यम आले. त्याच्यानंतरची गोष्ट आहे खरं तर. त्याच्या आधी म्हणजे रेडिओ ज्याला म्हणतो म्हणून अतिशय प्रभावी होतं. माझी स्वतःची आई रेडिओवरती कॅज्युअल अनाउन्सर म्हणून खूप वर्ष काम करत होती परभणीला. आणि तेव्हा ते तेव्हाचं नाव औरंगाबाद, औरंगाबाद हे आकाशवाणीचं औरंगाबाद परभणी केंद्र आहे, असे दोन मिळून ते केंद्र असायचे. त्याच्यावरती मी तीन वर्ष कॅज्युअल अनाउन्सर म्हणून मी पण स्वतःला काम केलं ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव ह्या काळा काळामध्ये. म्हणजे आधी वर्तमानपत्र, त्याच्या मागं पुढं आलेली ही आकाशवाणीसारखी माध्यमं, तो आवाज ऐकल्याच्या नंतर लोक जेव्हा कळवायचे, सांगायचे, फार मोठं काहीतरी वाटायचं. तिसरा टप्पा गाठला. आपल्याकडे आधी दूरदर्शन होतं, दूरदर्शन अतिशय नीरस होतं. नंतर खाजगी वाहिनीमध्ये पहिलंच चॅनल सुरू झालं ई टी व्ही, हैदराबादला रामोजी त्या सगळ्या स्टुडिओमध्ये त्याचं हे होतं. आणि तेव्हा घर कवितांच्या नावाच्या एका ह्याच्यासाठी आम्हाला बोललं होतं. मी जेव्हा गेलो त्याच्यातून माझी जेव्हा क कविता प्रसारित झाली, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सालची गोष्ट, एवढं मोठं अप्रूप वाटायचं की आपण दिसलो, लोक सांगायचे तुमचा हा कार्यक्रम बघितला. म्हणजे मी तिन्हीचाही छोटा मोठा अनुभव घेतलेला आहे स्वतः पत्रकार नसताना, वर्तमानपत्र, आकाशवाणी आणि ह्या चॅनल. तो सगळा काळ बदलला. आता परिस्थिती अशी आहे की रोज साधारणतः माझे दोन Video पडतायत. हे वाचणारे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पोहोचते, त्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत, त्याच्या खाली लिहित आहेत, हेच बाकीच्या समाज माध्यमावर टाकल्याच्या नंतर त्याच्यावरच्या प्रतिक्रिया येत आहेत. इतका प्रभाव ह्या समाज माध्यमांनी निर्माण केलेला आहे. केवळ पत्रकारिता आणि बाकीचं सोडून द्या, ज्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मी काम करतो आहे, साहित्यिक सांस्कृतिक क्षेत्रात प्राचीन वास्तूंच्या संवर्धनाचं काम आहे, ह्याच्यातले जास्तीत जास्त सगळे निरोप किंवा माहिती फक्त समाज माध्यमावरून पोहोचवली जाते, कारण दुसरं काहीच हातात नाही. पत्रिका छापून वाटप करणे किंवा ती माहिती छापून सगळ्यांना हे करणे सोप शक्य नाही. जास्तीत जास्त ही सगळी कामं ह्या फेसबुकवरून, समाज माध्यमांवरून, त्याचे वेगवेगळे ग्रुप केलेले आहेत. भटका तांडाच्या नावाची आमची एक शाश्वत पर्यटनासाठी जी जी चळवळ चालते ती अख्खीच्या अख्खी व्हॉट्सअपवर चालते, व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती. साहित्य संगीत कला मंच नावानंतर एक दोन नाही गेले अकरा वर्षापासून मी त्याच्यावरती एक ग्रुप चालवतोय या साध्या ह्याच्यावरती, व्हॉट्सअपवरती. लोकांना निरोप पोहोचतात, लोक कार्यक्रमाला येतात. केवढ्या मोठ्या गोष्टी समाज माध्यमातून होत आहेत आणि सहा जानेवारीला तुम्हाला त्याची साधी आठवण नाही. समाज माध्यमावरती प्रभावीशाली व्यक्तीमध्ये मैथिली ठाकूर यांचा सत्कार नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काही दिवसांपूर्वी झाला होता. त्याचा पुढचा टप्पा म्हणजे त्यांना तिकीट मिळालं, त्या बिहारमध्ये उभं राहिल्या, निवडून पण आल्या, सगळ्यात कमी वयाच्या आमदार झाल्या. केवळ समाज माध्यमावरती कोरोनाच्या काळामध्ये ज्या प्रमाणात त्यांचे Video यायला लागले आणि लोकांनी त्याला प्रचंड असा प्रतिसाद दिला, दुसरं कुठलंही साधन हाताशी नव्हतं. सामान्य कुटुंब, ते एकूण तिघं भावंड, मैथिली स्वतः हार्मोनियम घेऊन गायच्या, रिषभ ठाकूर म्हणून एक मोठा भाऊ जो होता तबला वाजवायचा आणि छोटा भाऊ आयाची ठाकूर जो आहे तो बाकीचं रिदम साईड सांभाळायचा, साथ द्यायचा गाण्यात. हे तिघं भावंड सोशल मीडियावरती गाणे टाकायला लागले. आणि कोरोनाच्या काळामध्ये तर लोक सगळे ठप्प होते आणि त्या काळामध्ये ह्यांचे हे Video लोकांपर्यंत पोहोचायला लागले. किती मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं ॲप्रिशिएशन स्वीकार झाला. वेगवेगळ्या घटना मी तुम्हाला सांगतो. Analyser ची आम्ही सुरुवात केली, Sushil Kulkarni ंनी एवढं प्रचंड प्रमाणात त्याचा विस्तार केला, ज्याला की हार्डकोर पत्रकारितेचा अनुभव होता. भाऊ सारख्यांना तर प्रचंड म्हणलं ना, आमच्या वयाच्या इतका त्यांचा अनुभव होता हार्डकोर पत्रकारितेतला. त्याच्यानंतर मी हे तुम्हाला मैथिली ठाकूरचं उदाहरण सांगितलं. हे सगळे समाज माध्यमातून ह्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये आपला संदेश पोहोचवण्याचं काम केलं. आणि वैयक्तिक पातळीवरती मी माझी तुम्हाला अनुभव सांगितले. सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात काम करत असताना ह्या समाज माध्यमाचा कसा फार मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो आहे, हे सगळं समोर असताना सहा जानेवारीला जेव्हा मी बघतोय ते परत पत्रकार आपल्याच कोंडाळ्यामध्ये बसलेले, आपणच आणि आपलीच वर्तमानपत्र आणि त्या वर्तमानपत्राच्या जाहिराती आता कशा कमी झाल्या आणि त्याच्या वर्धापन दिनाला कसं काय जाहिरातीचे विशिष्ट टार्गेट पूर्ण झालं पाहिजे आणि ते टार्गेट पूर्ण होत नाही म्हणून <laughs> ठरलेला वर्धापन दिनाचा कार्यक्रम पुढं पुढं ढकलत नेलेला आहे का मोठ्या वर्तमानपत्रांनी मी अनुभव घेतलेला आहे, कारण की जाहिरातीच मिळणार, लोक वाचायला तयार नाहीत. म्हणजे तुमची जी जुनी सगळी व्यवस्था होऊन अशी होऊन पडली ती कोलमडायला लागली. नवीन जी माध्यमं ताकदीनं समोर येत आहेत त्यांच्यामध्ये खूप काही अजून चांगल्या पद्धतीनं करायची गरज आहे, संधी दिसत आहेत. आम्ही स्वतः छोट्या प्रमाणामध्ये ते प्रयोग करून पाहतो आहोत आणि त्याचा अनुभव घेतो आहोत. आणि ह्या एवढ्या मोठ्या तथाकथित स्वतःला मुख्य जो प्रवाह आहे माध्यमाचा असं म्हणून घेणाऱ्यांना ह्याची खबर सुद्धा नाही की आपला एवढा मोठा प्रवाह आटून इतकुसा झालेला आहे आणि त्या प्रमाणा त्या तुलनेमध्ये समाज माध्यमाचा प्रचंड मोठा विस्तार आजूबाजूला झालेला दिसतो आहे आणि ह्यांना त्याची पत्ताच नाही, ह्यांना त्याची खबरच नाही. खबर असं एक आमच्याकडच्या एक वर्तमान पुस्तकाचं नावच आहे, पत्रकार जयदेव डोळे यांनी लिहिलेल्या लेखाचं नावच खबर आहे, ह्यांना मात्र ह्याची खबरच नाही. समाज माध्यम हा अतिशय महत्त्वाचा, अतिशय प्रभावी असा विषय आहे आणि जोपर्यंत ही माध्यमं त्याला दुर्लक्षित करत राहील त्यात ह्याचा काही फरक पडणार नाही, कारण की समाज माध्यमं आम्ही तर म्हणतो की ही माध्यमांची लोकशाही आहे. तुमच्या हातामध्ये ह्याचा रिमोट आहे, तुम्ही जितकं पाहताल तितकीच ताकद आमची आहे, तसातला प्रकार आहे. पण ह्यांना ते लक्षात घ्यायचं नाही. असं करून जे स्वतःला मुख्य प्रवाहातली माध्यमं म्हणून घेतात ती स्वतःच्याच पायावरती धोंडा टाकून घेत आहेत. समाज माध्यमं ज्या पद्धतीनं पुढं आलेली आहेत त्याचा गांभीर्याने विचार या सगळ्यांना करावाच लागेल. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.